हॅलो एव्हरीवन, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा जो व्लॉग असणार आहे तो कुकिंगच्या रिलेटेड एक व्हिडिओ असणार आहे. मी आज एक रेसिपी शूट करत आहे, ती म्हणजे फिश फ्राय. खरं तर मला जेवण बनवायला फार आवडतं, सो मी ही रेसिपी शूट करते आज. इथे एक मोठी सुरमई फिश आणलेली आहे आणि ती स्वच्छ साफ करून घेतली आहे. ह्या सगळ्या फिशला मी छान मॅरिनेट करून घेतलंय आणि मॅरिनेट करताना हळद, मीठ आणि लिंबू वापरलंय. सो याने स्मेल पण थोडासा कमी होतो आणि छान मॅरिनेट होतं फिश. मॅरिनेशन झाल्यावर मी इथे अगेन मॅरिनेट करणार आहे, डबल कोट करणार आहे फिशला. ते म्हणजे फर्स्ट ह्यासाठी मसाले यूज केलेत. इथे आहे चिकन मसाला, कोल्हापुरी मसाला, हळदी पावडर आणि धना पावडर, चवीनुसार मीठ. आधी मी मीठ टाकलेलं आहे मॅरिनेशनला, सो मी प्रत्येक ह्याच्यामध्ये मीठ थोडं थोडं ॲड करते, कमी कमी. हे पूर्ण फिश हे दोन किलोचे आहेत, सो त्या हिशोबाने मी हे सगळे मसाले घेतलेले आहेत. आता ह्या मसाल्यांची छान थिक अशी पेस्ट करायची आणि ती ह्या सगळ्या फिशला लावून घ्यायची व्यवस्थित आणि मग ते थोडा वेळ तसंच ठेवायचे. जेव्हा ही पेस्ट करते तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि ऑइल टाकायचं, त्याने छान कोट होतं. इथे छान मॅरिनेशन करून घेतलंय. इथे छान फिशला कोट करण्यासाठी रवा, तांदळाचं पीठ आणि मीठ आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर खोलगट असा तवा घेतलेला आहे. खोलगट असा तवा का घ्यायचा, कारण की फिश फ्राय केल्यानंतर ना ते फिश आपल्याला साईडला ठेवता येतात आणि थोडंफार तेल निघूनही जातं आणि फिश खूप छान क्रिस्पी होतात. इथे फिश मी चांगले कोट करून घेतेय. आणि कोट केल्यानंतर ना गरम झालेल्या तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेल छान तापलेलं असावं. इथे छान फिश फ्राय करून घेतेय. इथे माझे फिश फ्राय करून झालेले आहेत.
ही रेसिपी
तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.